चला तर आता कार्तिक मास संपत आलेला आहे आणि मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची म्हणजे गुरुवारची पूजा करत असतो. तर ह्या महिन्यामध्ये गुरुवार किती आलेले आहेत, तर ह्या महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करत असतो, तर शेवटच्या गुरुवारी एकादश आलेली आहे. तर ह्या दिवशी उद्यापन करावे की करू नये, कसे करावे ते सगळं संपूर्ण माहिती आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा आता जर आपल्याला चार गुरुवार आलेले आहेत, जर पहिलाच गुरुवार आपल्यामध्ये बाटला म्हणजे आपल्या पिरियडमध्ये बाटले किंवा आपल्याला काही सुतक आलं किंवा आपण ग बाहेरगावी गेलो तर आपले एखादी गुरुवार बाटला तर राहिले तीनच गुरुवार, तर उद्यापन कसे करावे? तर आपले तीन गुरुवार झाले असेल तर अजून एक पुढचा गुरुवार करून आपण उद्यापन करू शकता. तर आपले चारही गुरुवार जर बाटले नसेल, जर आपल्याला कोणते अडचणी आली न नाही तर मग आपल्याला उद्यापन कसे करावे? बघा ह्या दिवशी जर तुम्ही एकादशी करत असाल तर तुम्हाला एकादशीचंच व्रत करायचं आहे आणि तुम्हाला जर एकादशी नसेल तर तुम्ही गुरुवारचं व्रताचं तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. जर तुम्ही एकादशी करत असाल, पंधरा प्रत्येक महिन्यातल्या पंधरवाड्या एकादशी जर करत असाल तर तुम्हाला एकादशीचंच पुण्य प्राप्त होईल. तर आपल्याला एकादशीचं उद्यापन कसं करावं ते पुढे सांगणारच आहे. पण पूजा, गुरुवारची पूजा बघा, तर नेहमीप्रमाणे आपण दररोज जसं कोणतेही व्रत करत असताना लवकर उठत उठून पाणी पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकून आंघोळ करायची आहे आणि स्वच्छ साडी परिधान करायची आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो झाडून पुसून घेऊन स्वच्छ त्या मुख्य दरवाजाची पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मी घरात येण्याचा मार्ग म्हणजे हा मुख्य दरवाजा आहे. मुख्य दरवाजा झाडून पुसून एक स्वच्छ छानशी अशी एक रांगोळी काढून मग आपल्या उंबऱ्याची हळदी कुंकून स्वास्तिक काढून उंबऱ्याची हळदी कुंकू धूप दीप फुलं अर्पण करून उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि आपला मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरती एक स्वास्तिक काढायचं आहे. हळदीनं एक स्वास्तिक काढून त्या स्वास्तिकची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेच्या कुंडीमध्ये म्हणजे वृंदावनमध्ये जल अर्पण करून थोडेसे दूध अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेला धूप दीप हळदी कुंकू अक्षदा नैवेद्य अर्पण करून तुळशी मातेला ओवाळून घ्यायचं आहे. तुळशी मातेची पूजा करत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे.
तुळशी श्री सखी पापदायिनी पुण्यदे नमस्तुते नारदनुते नमो नारायण प्रिये. हे नारायण नारायणला प्रिय असणारी असणारी हे माता, हे तुळशी माता, माझं तुझा तुला नमस्कार आहे. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद देणारी हे तुळशी माता, माझा तुला नमस्कार असो, असं म्हणून तुळशी मातेला विनंती करून मग आपण गुरुवारची पूजा करायला सुरुवात करायची आहे. आधी म्हणजे आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. आपले देव पू पूजून आपल्या कुलदेवीची पूजा करून घेऊन मग आपल्या देवाची पूजा झाल्यानंतर आपल्याला गुरुवारची पूजा करायची आहे. तुम्ही हे सकाळी करू शकता, दुपारी करू शकता किंवा संध्याकाळी तुम्ही गुरुवारची पूजा केली तरी काही हरकत नाही. जसं तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. हे गुरुवार दिवसभर आपण कधीही पूजा करू शकता. फक्त एवढंच मध्ये टाळा की राहू काळ कधी आहे त्या वेळेमध्ये पूजा करू नये, शुभ मानलं जात नाही. तर राहू काळामध्ये न करता आपण कधीही सकाळी, दुपारी, संध्याकाळी पूजा करायची आहे. नेहमीप्रमाणेच आपल्याला माता लक्ष्मीची जसं जसं तुम्ही पूजा करता तसं पूजा करून घ्यायचं आहे. आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती सुद्धा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि पूजेमध्ये माता लक्ष्मीसमोर अर्पण ठेव ठेवून श्रीयंत्र, त्या श्रीयंत्राची पण आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर आरती, धूप, दीप, नैवेद्य, गोड पदार्थाचं नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. आणि आपण ह्या मार्गशीर्ष महिन्यातले चारही गुरुवार व्रत करणार आहोत असं माता लक्ष्मी समोर संकल्प करून ही पूजा संपन्न करून मग आरती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला जसं तुम्ही करता दरवर्षी त्याचप्रमाणे पूजा करून घ्यायची आहे. मग त्याच्यानंतर माता लक्ष्मीची आरती करून झाल्यानंतर मग आपल्याला बसून ही सेवा आवर्जून करायची आहे. एक माळ माता लक्ष्मीचं मंत्र, माता लक्ष्मीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एक माळ श्री गायत्री विष्णू गायत्री मंत्र, एक माळ महालक्ष्मी म नारायण गायत्री मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र आणि सोळा वेळेस श्रीसूक्त, एक वेळेस व्यंकटेश्वर स्तोत्र आणि एक माळ कुबेर मंत्र अशी हे धनप्राप्तीची सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. एक माळ ओम नारायणाय विद्महे विश ओम नारायणाय विद्महे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि एक माळ आपल्याला कुबेर मंत्र, ओम वैश्वनाय स्वाहा, ओम श्रीम ओम रीम श्रीम रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम इत्तेश्वराय नमः. हा मंत्र तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा तुम्ही जरा मला कमेंटमध्ये कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटमध्ये हे सगळे मंत्र लिहून देईल. तर तुमच्याकडे नित्यसेवा ग्रंथ असेल तर हे मंत्र सगळे नित्यसेवा ग्रंथामध्ये तुम्हाला मिळून जाईल. नित्यसेवा ग्रंथ तुमच्याकडे जर नसेल तर हे मंत्र जर तुम्हाला हवे असेल तर मी तुम्हाला सगळे मंत्र लिहून दे देईल, फक्त तुम्ही मला कमेंट करा.
मला मंत्र लिहून द्या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणून. तर ए सोळा वेळेस श्रीसुक्त आणि एक वेळेस व्यंकटेश्वर स्तोत्र ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. ह्या सेवा झाल्यानंतर आपल्याला पहिला गुरुवार जशी सेवा के केली तशीच आपल्याला चारही गुरुवार करायची आहे. जर मध्ये एखादी गुरुवार आपला गेला तर मग पुढचा गुरुवार चार गुरुवार असे करून आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामधला शेवटचा गुरुवार, त्या दिवशी आहे एकादश. एकादश असल्यामुळे आपण उद्यापन करायचं आहे, उद्यापन सोडायचं नाही. पण त्या दिवशी आपण एकाद आपल्याला जर एकादश असेल तर आपण एकादशीचं व्रत करायचं आहे आणि नैवेद्यसुद्धा देवीला नैवेद्यसुद्धा आपल्याला एकादशीचंच म्हणजे फु फळ फ्रूट ह्याचं नैवेद्य दाखवायचं आहे किंवा खिरीचं नैवेद्य दाखवायचं आहे. तर अन्नाचं नैवेद्य दाखवू नये. त्याचबरोबर नैवे त्या दिवशी उद्यापन आपण करू शकता. नेहमीप्रमाणे महिलांना हळदी कुंकू लावून जे काही आपण त्यांचा मान सन्मान करतो, घरामध्ये ओटी भरत असतो आणि जे काही आपलं खणं नारळ किंवा केळी देऊन आपण ओटी भरून एक एक महालक्ष्मी मार्गशीर्ष महिन्याचे पुस्तक आपण देऊ श देतो, त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. समजा आता तुम्हाला एकादश नाही तर मग काय करावं, जर तुम्ही नेहमीप्रमाणे जसं तुम्ही उद्यापन करता त्याप्रमाणे आपल्याला उद्यापन करायचं आहे. ज्याला एकादश नाही, ज्यांनी एकादश धरतात त्यांनी फक्त जेवण क उपास सोडू नये ह्या दिवशी, दुसऱ्या दिवशी तुम्ही उपास सोडू शकता. आणि ज्याला उपा एकादश नाही त्यांनी उपास सोडायला काही हरकत नाही. त्याचबरोबर आपली ही संध्याकाळची उद्यापन झाल्यानंतर मग संध्याकाळी आपण देवीला नैवेद्य दाखवून आपण उपास सोडू शकता. त्याचबरोबर ज्याचं बाटलं आहे तर ते पुढचं एक पौष महिन्यामधलं एक गुरुवार करून चार गुरुवारी नेहमीप्रमाणे आपण उद्यापन करू शकता. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारची आपल्याला पूजा करायची आहे. हा मार्गशीर्ष महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित हा महिना आहे. ह्या महिन्यामध्ये जेवढे काही आपण सेवा करतो मग धन प्राप्तीसाठी, तर ह्या महिन्यामध्ये जेवढे सेवा करतो ते खूप फलदायी आणि पुण्यदायी असतात. कारण काय, इतके दिवस भगवान श्रीहरी निद्रा अवस्थेमध्ये झोपलेले होते, तर ते कार्तिक महिन्यामध्ये देवउठणी एकादशीला भगवान श्रीहरी निद्रेतून बाहेर येत असतात. म्हणून ह्या मार नंतर मग मार्गशीर्ष महिना चालू होतो. तर ही मार्गशीर्ष महिन्याचं कार्य सुरू करण्याचं हा सुरू सुरुवात होती ह्या मार्गशीर्ष महिन्यापासनं. भगवान श्रीहरी ह्या पृथ्वीला चालवण्यासाठी ते आपल्या हातामध्ये कारभार घेत असतात. म्हणून हा मार्गशीर्ष महिना भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मीला समर्पित महिना आहे. म्हणून ह्या महिन्यामध्ये आपण दररोज ज्या काही मी लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा सांगितल्या ते रोज सकाळ संध्याकाळी किंवा एक वेळेस केलं तरी पण चालेल. व्यंकटेश्वर स्तोत्र, श्री सुक्त, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, कमलात्मक, कुबेर मंत्र ह्या सगळ्या सेवा आपल्याला दररोज करायचा आहे. एक एक माळ जर जमत नसेल तर सोळा सोळा वेळेस आवर्जून आपल्याला ह्या ह्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. ह्या म त्याचबरोबर ह्या मार्गशीर्ष महिना सत्यनारायण करण्यासाठी सुद्धा तेवढंच चांगलं आहे. जर आपल्याला धनप्राप्तीसाठी सत्यनारायणची पूजासुद्धा करू शकता. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो. अजून जर मला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद.